नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. कालचे जे जे काही तुम्हाला मी सांगितलं होतं आपल्या ह्याला ऑफर आहेत, त्या ऑफर तुम्ही बुक केल्या असतील अशी आशा करते. अजून मी उघडून पाहिलं नाही कोणी ऑफर बुक केल्यात का नाही केल्यात, पण तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आज सुद्धा आहे लक्ष्मीची पावलं. उद्या येते पुष्य नक्षत्र. तुम्ही नुसतं बुकिंग जरी केलं तरी तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे पुष्य नक्षत्रावर सेलेनाइट प्लेट खरे खरेदी करणं तितकंच गरजेचं आहे आणि तेवढीच पावलात सुद्धा. सोनं तर क-, सगळेच खरेदी करत असतात, पण आपल्याला सोनं करायची ताकद नाही आपल्या अंगात, तर आपण कमीत कमी सेलेनाइट प्लेट, पायराईटचा स्टोन, पायराईटचं पिरॅमिड हे तरी खरेदी करावं, कारण हे सुद्धा एक प्रकारचं पृथ्वीनं दिलेलं सोनं आहे. त्यामुळं तर आजही ऑफर आहे, तुम्हाला सांगत आहे मी, लक्ष्मीच्या पावलांवर ऑफर आहे, पिरॅमिडच्या ट्रीवर, टॉवरवर, त्या छोट्या पिरॅमिडवर हे हा परत मिळणार नाही एवढ्या कमी दरात, लक्षात ठेवा. तर ते घ्या, त्या सगळ्यावर काही ना काही फ्री गिफ्ट तुम्हाला आहेत. त्याचबरोबर शुक्रमणी, शुक्रमणी सोडू नका. शनी, शनीचं साल आहे पुढचं, त्यामुळे शुक्र जवळ असणं गरजेचं आहे, तर आपल्याला आर्थिक अडचणी येणार नाहीत. त्यामुळे शुक्रमणी हातात स्फटिक ब्रेसलेट हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे जेवढं जास्त जणांना घेता येईल यावर्षी ते घ्या. त्याचबरोबर ऑफर चालू आहेत बारा राशींची ब्रेसलेट यावर दोन तीन चार याप्रमाणे मी ऑफर ठेवलेले आहेत, त्याचा सुद्धा लवकरात लवकर फायदा घ्या, कारण तो स्टॉक मी एकदाच तयार केला आहे. माझ्याकडचा स्टॉक संपल्यावर तो स्टॉक मी परत तयार करणार नाहीये आणि विकणार नाही, कारण रेकी ही त्याच्यावर मी एक जानेवारीपासून करत आहे. फार तर फार आपण त्याच्यावर एक महिना वाढवू शकतो, फेब्रुवारी त्याच्या पुढे नाही वाढवू शकत. त्यामुळं या आठवड्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना ब्रेसलेट घेणं गरजेचं आहे. ज्यांचा विश्वास असेल त्यांच्यासाठी हे सगळं सांगणं चालू आहे. त्याचबरोबर बीटरूट साबण हा तुम्हाला ऑफरमध्ये हवा होता, ताई पहिल्यांदा ऑफरमध्ये ते, तर तो ऑफरमध्ये आज आहे. चारशे रुपयाला दोन बीटरूटचे साब-, साबण आहेत. तर हे साबण प्रत्येकानं आजच्या आज एक ते दोन वाजेपर्यंत संपतील, त्याच्या आत पटपट ज्यांना माझा नंबर माहीत आहे त्यांनी लगेच उठा आणि पे करा, नंबर लावून टाका, नाहीतर मिळणार नाही. तर तर चला आजच्या व्हिडिओला, हां त्यात अजून तुम्हाला बारा, तेरा आणि चौदा या दिवशी भरघोस ऑफर मिळणार आहेत. ज्या वस्तू तुम्ही कधी पाहिली नाहीये अशा, म्हणजे जेव्हा मी ऑफर ठेवते तेव्हा आपल्याकडच्या वस्तूंमध्येच ऑफर ठेवत असते, पण यावेळची ऑफर अशी आहे की ते त्याच्यावर तुम्हाला माझ्याकडं नसणारी वेगळी वस्तू मिळणार आहे. वर त्याच्यामध्ये बारा तारखेपासून ते रथसप्तमीपर्यंत जे कुणी माझ्याकडनं जे काही खरेदी करेल त्याच्याबरोबर तुम्हाला ताईचा आशीर्वाद, हळदी कुंकू आणि तिळगुळ आणि छोटंसं वाण हेही प्रत्येकाला मिळणार आहे. पण जी वेगळी गोष्ट आहे त्याची ऑफर आहे फक्त आणि फक्त बॉटलवर. त्यामुळे लक्षात ठेवा, ती वस्तू जर तुम्हाला हवी असेल, अतिशय सुंदर आहे, शुक्रग्रहाशी मजबूत जोडून आहे, शुक्रमणी तो नाहीये, त्यापेक्षाही वेगळं काहीतरी आहे. तर बारा तारखेपासून बॉटल बुक करायला सुरुवात करा. ज्यांना त्या ऑफरमध्ये रेट बॉटलचा तोच राहील, पण त्याच्यावरचं गिफ्ट एवढं छान आहे की ते बघून तुम्हाला बॉटल घ्यायची इच्छा होईल. हे मी तुम्हाला बारा तारखेला सांगेल. तरी सुद्धा हे सांग सांगा चाललंय तुमचं ताई, थोडा तरी क्ल्यू दे म्हणून तुम्हाला सांगितलं. बारा तेरा बाराला तेराला वेगळ्या ऑफर आहेत, तेरा चौदा पंधरा सोळाला वेगळ्या ऑफर आहेत. तर तशा तशा तुम्ही त्याचा लाभ घ्या. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे अगदी छोटासा आणि छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे की सारखं तुमचं चालतं, ताई डावा हात खासतो, ताई उजवा हात खासतो, ताई डोळा खासतो, काही ताई नाक खासतं, काय असतात ह्याचे संकेत, शुभ असतात का अशुभ असतात हे आम्हाला सांग. हे संकेत आज तुम्हाला मी चार पाच जे आहेत ते सांगणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्या गोष्टीतनं तुम्हाला काय कळलं याची उत्तरं तुम्ही मला खाली द्यायची आहेत. तर गोष्ट आहे महादेवांची, गोष्ट आहे विष्णूंची आणि गोष्ट आहे ब्रह्मदेवांची. एक दिवस काय होतं, ब्रह्मदेव आणि विष्णू दोघे जण भांडण करत असतात, मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ. म्हणजे बघा आपल्यातच नाहीये हे मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ, तर हे देवतांच्यात सुद्धा होतं मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ. या दोघांचं युद्ध चालू होतं. अनेक वेगवेगळी अस्त्र शस्त्र घेऊन दोघं जण एकमेकाला मी श्रेष्ठ दाखवण्यासाठी युद्ध करत होते. पण या गोष्टीचा त्रास जगताला होत होता, म्हणून बाकीच्या देवतांनी महादेवांना वंदन केलं आणि सांगितलं यांचं हे युद्ध थांबवा आणि आम्हाला सगळ्यांना ह्याच्यातनं सुख समाधान शांती द्या. त्यावेळी महादेव चिडले आणि त्या दोघांच्या मध्ये गेले. तुमच्या दोघांपैकी कोण श्रेष्ठ आहे हे बघण्यासाठी एक अग्नीचा स्तंभ महादेवांनी उभा केला. स्वर्ग ते पाताळ एवढा मोठा स्तंभ त्यांनी उभा केला आणि दोघांनाही काम दिलं की ब्रह्मदेवांना सांगितलं तुम्ही वरती जा आणि विष्णूंना सांगितलं तुम्ही खाली या, आणि दोघांनीही या स्तंभाचं मूळ शोधा, जो पहिलं मूळ शोधेल तो श्रेष्ठ.
असं महादेवांनी या दोघांना सांगितलं. मग काय झालं तर दोघं जण आपापल्या मार्गाला, विश ब्रह्मदेव आपल्या मार्गाला आणि विष्णू आपल्या मार्गाला निघून गेले. बरेच वर्ष बरेच काळ झाला तरीही दोघे माघारी आले नाहीत, पण युद्ध नव्हतं. शेवटी विष्णूंनी हार मानली आणि ते वर आले आणि महादेवांना म्हणाले, मी माझा हार स्वीकार करतो का तर या स्तंभाचं मला कुठंही शेवट सापडला नाही, म्हणून मी माझी हार तुमच्या चरणी स्वीकार करतो. पण त्या उलट ब्रह्मदेवांनी काय केलं तर ब्रह्मदेवांनी येऊन सांगितलं महादेवांना, मला त्याचा अंत सापडला, मला तुम्ही जो अग्निस्तंभ तयार केला आहे त्याचा अंत सापडला. त्यावेळी काय झालं, महादेवांना एवढा राग आला खोटं बोलण्याचा आणि लबाडीचा की महादेवांच्या तिसऱ्या नेत्रातनं त्यांनी एक उत्पत्ती तयार केली, ती केली काळभैरवांची. ज्या काळभैरवांना आपण रविवारी पूजा करतो, एवढं मानतो, ते काळभैरव स्वतः महादेवांचं रूप आहेत. त्यांच्या तिसऱ्या नयनातनं ते निघालेले आहेत आणि महादेवांच्या आज्ञेनं काळभैरवांनी स्वतः ब्रह्मदेवांचं जे तोंड खोटं बोललं होतं, म्हणजे जे पाचवं त्यांचं तोंड होतं, पंचमुखी ते होते, पाचवं त्यांचं तोंड होतं, जे खोटं बोललं की मला अंत सापडला, त्या तोंडाचा वध करायला सांगितला. महादेवांनी काळभैरव रूपामध्ये ब्रह्माजींच्या पाचव्या तोंडांचा वध केला. तर ह्याच्यातनं काय काय कुणी कुणी घ्यायचंय, ज्यांनी लहान मुलांनी सुद्धा गोष्ट ऐका आणि ह्यातनं काय आपल्याला शिकायचं आहे आणि काय मी तुम्हाला शिकवलं, याच्यासाठी भरपूर भरपूर लाईक करा आणि छान छान कमेंट करा. चला आता कोणाकोणाचे हात खाजत आहेत, काय खाजत आहेत, रोज उठून तेच प्रश्न आहे. पहिल्यांदा काय तर पहिलं कुणाची तरी स्वप्न तरी असतात, नाही तर ताई आज असं काहीतरी होतंय हे तरी असतं आपला व्हॉट्सअप खोलल्या खोलल्या. तर चला आज काही प्रश्नांची उत्तरं तुमच्या मजेशीर देऊन टाकते मी. या प्रत्येकच गोष्टी खऱ्या असतात किंवा नसतात असं नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात या खऱ्या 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 खोट्या ठरू शकतात. आपल्याला आपला फक्त आपण त्याचा अनुभव घ्यायचा असतो. तर पुरुष पुरुषांच्या या सगळ्या बाजू आहेत त्या उजव्या आणि स्त्रियांच्या या सगळ्या बाजू आहेत त्या डाव्या. इथं पण शिवशक्ती येते, कारण दो दोघांच्या या साईड आहेत शिवशक्ती रूपामध्ये. तर चला पहिल्यांदा बघूया, पुरुषांचा जर उजवा हात खाजत असेल, उजवा तळहात खाजत असेल वारंवार, काहीही कारण नसताना उजवा हात जर दिवसातनं तीन ते चार वेळा खाजला तर समजावं तुम्हाला आज तुमच्या कष्टापेक्षा जास्त पैसा मिळणार आहे. तीच गोष्ट स्त्रियांच्या बाबतीत डावा हात खाजला तर समजायचं आहे आपल्याला आज पैसा मिळणार आहे, मग तू कुठनंही मिळो, अगर आपण नवऱ्याच्या खिशातनं शंभरची नोट काढून घेऊ. हात खाजला खुशाल शंभरची नोट काढून घ्यायची, म्हणजे हे सत्य होतं.
की आपल्याला पैसा मिळणार आहे. आपण कुठं बाहेर पैसा कमवायला जाणार नाही, तर आपण नोट काढून घ्यायची मस्तपैकी शंभरची, म्हणजे आपल्याला आपला पैसा मिळतो. तिसरी गोष्ट कान. कान अनेक वेळा खाजतो बघा, तर कान खाजत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळतो. त्याचप्रमाणे उजवा आणि डावा स्त्री पुरुषांचा कान खाजत असेल तर मान सन्मान मिळतो. दुसरं डोळे. डोळ्यांना बऱ्याच वेळा जरी तुम्ही नाही कॉम्प्युटरवर काम करत आहे काही नाही, पण अचानक सकाळपासून डोळा तुमचा खाजत असेल, उजवा डा डावा स्त्री पुरुष पहिल्यांदा सांगितलं त्याप्रमाणे, तर तुम्हाला आज चांगली गोष्ट बघायला मिळेल किंवा एखादी चांगली वार्ता तुमच्या कानावर येईल, या प्रकारचे ह्याचे संदेश आहेत. त्याच प्रकारे नाक, नाक पण आपण सारखं आपलं नाक असं असं होत असतं, खाजत असतं आणि तुम्ही विचारत असता, तर नाक जर खाजत असेल आपलं तर आपली आव नावडती आपली नावडती गोष्ट, नावडती व्यक्ती, नावडतं काहीही म्हणजे ते अगदी खाण्याचा पदार्थ असो, तो दिवस आपला नावडता होईल ज्या दिवशी आपलं नाक खाजेल. कुठली नाकपुडी खाजो, उजवी खाजो, डावी खाजो, नाक नाक खाजो, सगळ्यांनी हेच लक्षात ठेवायचं की त्या दिवशी काही ना काही नावडती वस्तू, नावडती व्यक्ती, नावडता पदार्थ आपल्याला खायला लागेल. ओठांना जर आपल्या खाज येत असेल, ओठांना थोडंसं आपण दातांना असं करतो तसं होत असेल कुणाला, तर त्या दिवशी तुमची प्रिय व्यक्ती तुम्हाला भेटणार आहे, या ह्याचे संकेत आहेत. संकेतशास्त्र हे सांगतं. तुम्हाला जर छातीला ज खाज सुटत असेल सारखी सारखी तर समजायचं आजारपण जवळ आलं आहे. दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला काहीतरी आजारपण येतं. आता पोट, पोट जर खाजत असेल आपलं तर त्यावेळी सम समजायचं की आपल्यापासनं कोणती तरी नाती, कोणती तरी प्रिय व्यक्ती दुरावणार आहे, थोडक्यात भांडणं होणार आहेत किंवा ब्रेकअप होणार आहे, असंच हे शास्त्र सांगतं. तळपाय कुणाचे खाजत असतील तर लांबचा प्रवास घडणार आहे, यात्रा घडणार आहे, पिकनिक घडणार आहे, ट्रिप घडणार आहे असं समजावं. तर या छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या आपल्या आयुष्यात रोज रोज होत असतात. आता ह्याच्यातले जे नि पॉझिटिव्ह आहेत तिथं पॉझिटिव्हच आहेत, पण जिथे काही निगेटिव्ह आहेत त्यावेळी काय करावं हा प्रश्न तुमचा येईल. त्याआधीच तुम्हाला सांगते, ज्यावेळी यातले काही निगेटिव्ह आपल्याला हे होतील तर आपल्या इष्टदेवतेला आपण आधीच म्हणायचं की या कुठल्याही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये येऊ देऊ नको, नाही तर महादेवांच्या देवळात जाऊन एक तुपाचा दिवा लावायचा, त्या सर्व गोष्टी टळून जातात आणि आपल्याला त्याची योग्य फळं मिळतात. तर चला, आजची छोटीशी गोष्ट, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा.
छान छान कमेंट करा. साबणाच्या ऑफरमध्ये, संक्रांतीच्या ऑफरमध्ये सगळ्यांनी भरभरून लाभ घ्या. एवढीच तुमच्या तुम्हाला मला माहिती आहे सगळे काय करणार आहेत. माझं एवढं बोलणं होऊस तर इकडं सगळं बुकिंग झालेलं असेल, तरीसुद्धा परत एकदा ब्युटी सोप आपला अतिशय सुंदर आहे, तुम्ही वापराल त्यावेळी कळेल. आणि वर आपल्या शरीराला आपण का म्हणून आता एवढे केमिकल एवढे हे सगळं वापरून बाद करून टाकायचे, तर घरातल्या घरात आपण हँडमेड सोप केलेला आहे तर तो वापरा. त्या मोठ्या मोठ्या ब्रँडला मोठं करण्यापेक्षा छोट्याशा ताईला थोडंसं मोठं करा, तरी काही तुम्हाला हे होणार नाही. तर सगळ्यांनी तो सोप जरूर वापरा. दोन्ही सोप आपले एक नंबर काम करत आहेत, राईस सोपसुद्धा आणि बीटरूट बीटरूट सोपसुद्धा. आणि लवकरच घेऊन येत आहे मी ओरा क्लीन सोपसुद्धा. त्यामुळं सगळ्याचा फायदा लवकरात लवकर सगळ्यांनी जरूर घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी फक्त व्हॉट्सअप मेसेजवर बोला, रेकॉर्डिंगवर बोला, प्लीज फोन करू नका. फोन करण्यामुळं माझं काम अडतं आणि मग मला माझं काम कंप्लीट होत नाही, तुमच्यापर्यंत ऑर्डर पटपट पोचत नाही. तर चला आजची बडबड इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.